दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट येथील कारी मस्जिद शेजारी येथे एका टेम्पोमध्ये जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवलेली आहेत आणि त्यांची कत्तल केली जाणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून गुन्हे शोध पथकासह अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट येथील कारी मस्जिद शेजारी पांढऱ्या रंगाचा टेम्पो नंबर एम एच चौदा ए एस एकसष्ट पंचावन्न हा टेम्पो दिसला. त्यावेळी छापा टाकून टेम्पोमध्ये आत जाऊन पाहणी केली असता त्यामध्ये पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एक गोवंशीय जातीच्या काळ्या रंगाची गाय, पंधरा हजार रुपये किमतीचे तीन गोवंशीय जातीचे काळे पांढरे रंगाचे वासरे, चार लाख तीस हजार रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा टेम्पो असा एकूण चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा सहाय्यक फौजदार बनकर हे करीत आहेत. तरी याद्वारे कोतवाली पोलिसांकडून जनतेस आवाहन करण्यात आले आहे की गोमांस विक्री होत आहे अथवा वाहतूक होत आहे याबाबत माहिती मिळताच तात्काळ कोतवाली पोलीस ठाण्यात कळवण्यात यावी. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, मुगडे, बनकर, दरंदले, पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहोकले, तानाजी पवार, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सूरज कदम, सचिन लोळगे पवार यांच्या पथकाने केले आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.